I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
Lesson forty six, पाठ सेहेचाळीस.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. एकदाचे आम्ही गुहागरला येऊन पोहोचलो. काका काकी आमची वाटच पाहत होते. आल्या आल्या दिनू आणि आशाच्या गप्पा सुरू झाल्या.
आजोबा, आम्ही तुम्हाला काका आजोबा म्हणालो तर चालेल का?
हो, चालेल चालेल.
आणि आजींना काकी आजी?
बरं बाबा.
काका आजोबा, इथून समुद्र किती लांब आहे?
हा इथं आपल्या वाडीच्या मागे.
मला समुद्रात जाऊन पोहावंसं वाटतंय.
अरे आता ना ओटी असेल, उद्या जा तुम्ही.
सुनीता मावशी, मगाशी दिनू जे मराठीत बोलला ते इंग्रजीत कसं म्हणायचं?
I want to swim म्हणजे मला पोहायचं आहे.
I want to swim.
Dinu, ऐकतोयस का कसं बोलशील मगाचं वाक्य?
I want to swim in the sea.
अरे वा, बरोबर. सी म्हणजे समुद्र.
इंग्रजी शिकणं चाललंय वाटतं.
हम्म, दोघंही अगदी मन लावून शिकतात. दिनू, आशा, तुम्हाला सांगायचंच राहिलं, आमचे काका खूप छान गोष्टी सांगतात. पूर्वी आम्ही राहायला यायचो ते गोष्टींचा खजिना घेऊनच परत जायचो.
सुनीता, बरंच लक्षात आहे तुझ्या.
आणि भूताच्या गोष्टी त्यात तर एकदम तरबेज आहेत काका.
काका आजोबा, आम्हाला पण ऐकवा ना.
आता नाही आठवत.
असं काय हो काका आजोबा, please tell me a story.
नको, तुला भीती वाटेल, झोप नाही येणार.
नाही नाही, सांगा ना.
आपण असं करूया, आजोबा गोष्ट सांगतील, त्यातली जी वाक्य इंग्रजीत बोलता येतील ती बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही पण गोष्ट ऐका आणि दिनू आणि आशाप्रमाणे तुम्हीही काही इंग्रजी वाक्य सुचली की ती म्हणा, म्हणजे तुमचा इंग्रजीचा सराव होईल. काका, सांगा ना एखादी गोष्ट.
मुलांनो, ही खरी घडलेली घटना आहे. वीस वर्षापूर्वींची गोष्ट. इथे अगदी दोन चार घरं होती. माझा एक मित्र कुलकर्णी इथे समोरच राहतो. कामाच्या निमित्ताने कोकणातल्या एका अगदी छोट्या गावाला गेला. उन्हाळ्याचे दिवस, त्याला तहान लागली. तो स्वतःचीच म्हणाला, मला आता पाणी हवंय, खूप तहान लागली.
आजोबा थांबा. I am thirsty. I want water.
गावात अंधार पडलेला. कुलकर्णी एका घराजवळ गेला. त्यानं विचारलं, तुम्ही मला पाणी देऊ शकाल का?
Can you give me some water?
घरातून काही आवाज आला नाही. त्यानं पुन्हा विचारलं, आता काय करावं? एवढ्यातच त्याला आठवलं, आपल्याकडे पाण्याची बाटली होती, कुठे गेली? तो शोधायला लागला.
Where is my water bottle?
काही केल्या ती मिळेना. इकडे त्याचा तहानेने जीव कासावीस झालेला. हा हा म्हणता अंधार पडला. काय करावं या विचारात चालताना लांबवर एका घरात त्याला दिवा दिसला. तो म्हणाला, चला इथे तरी पाणी मिळते का पाहू. त्या घराकडे गेला. समुद्र असा फोफावला होता, गर्द काळोख. त्याला जरा भीती वाटली, पण तहानेने जीव जात होता. त्यानं दार वाजवलं. आतून आवाज आला, कोण आहे?
मावशी, मी तुझ्याजवळ बसू का?
का रे, घाबरलास का?
मग नको का गोष्ट सांगू?
नाही नाही, अ, काका आजोबा सांगा.
हा, तर आतून आवाज आला, कोण आहे? कुलकर्णी म्हणाला, मी एक वाटसरू आहे, मला तहान लागली आहे, पाणी मिळेल का? आतून आवाज आला, आत या. तो आत जाऊन बघतो तर काय, एक पांढरे केस असलेली म्हातारी केस पिंजारून बसली होती. ही मोठी मोठी नखं वाढलेली. ती म्हणाली, काय हवंय? कुलकर्णी म्हणाला, प प पाणी घ्या म्हणत तिने हात लांब केला. तिचा हात लांबच लांब होत गेला. भिंतीच्या आरपार गेला तिचा हात. एका लोटात पाणी भरून तिचा हात कुलकर्णीजवळ आला.
बाप रे, म्हणजे कोण भूत होतं ते? तुमच्या मित्रांनी काय केलं?
मग काय, तो इतका घाबरला, धावत सुटला, लांब पळत गेला, एस टी स्टँडवरच झोपला आणि सकाळी उठून जो गेला तो परत त्या गावाला गेला नाही.
बाप रे! पण पण ते गाव कुठलं? कुठे आहे ते?
हे इथं गुहागरच्या शेजारचं.
पण सुनीता मावशी, भू भूत खोटं असतं ना?
काय माहीत, I don't know.
असं ग काय? आता रात्रभर मला झोपच येणार नाही.
अरे काही नाही, गंमत होती. असं काही घडलंच नाही, असं काही नसतं.
चला झोपूया. पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. आज आपण आपल्याला काय करायचं आहे याबद्दल बोलूया.
What do you want to do?
I want to swim.
What do you want to do?
I want to read.
What does your friend want to do?
She wants to swim.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आता हा प्रश्न नीट ऐका. तुला काय करायचं आहे? What do you want to do? आज मी हा प्रश्न वेगवेगळ्या मुलांना विचारीन. तुम्ही उत्तर असं द्यायचं. जर तुम्हाला पोहायचं असेल तर म्हणायचं I want to swim. I want to swim. किंवा वाचत बसायचं असलं तर I want to read. जे काही करावंसं वाटतंय ते सांगायचं. I want to eat किंवा I want to dance. काहीही. चला, कोण उभं राहते? एक मूल तयार? इंग्रजीत उत्तर दे. What do you want to do? दुसरं मूल तयार? तुला काय करायचंय? What do you want to do? समजा तुम्हाला गावंसं वाटतंय तर उत्तर देताना असं म्हण, I want to sing. I want to singing असं नाही म्हणायचं हं. I want to sing. अजून कोणी सांगेल? What do you want to do? बरोबर म्हणालास ना? आता मी विचारीन, तुझ्या मैत्रिणीला किंवा मित्राला काय करावंसं वाटतंय? प्रश्न नीट ऐका हं. What does your friend want to do? What does your friend want to do? मग उत्तर देताना म्हणायचं, she wants to dance किंवा he wants to sing. फरक लक्षात आला का?
I want to dance. She wants to dance. He wants to dance. माझ्या मागे तुम्ही सगळे एक एक वाक्य म्हणा. I want to dance. म्हणालात? आता म्हणा, She wants to dance. आता म्हणा, He wants to dance. Good. आता आपली वेळ संपत आली आहे, पण पुढची पंधरा मिनटं टीचर हा सराव चालू ठेवतील. एकेका मुलाला विचारतील, What do you want to do किंवा What does your friend want to do. मग तुम्ही योग्य ते उत्तर द्या. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.